आपण आलो आहोत तिथे मोरोशी चायनीज कॉर्नरवरती. एकदम ओकेमध्ये काम आहे सगळं आज.
40 रुपये काढो, 40, 40 40.
पब्लिक पहा किती इथे. खूप गर्दी राहते या ठिकाणी चायनीजसाठी. फेमस चायनीज आहे इथे मोरोशी नाक्यावरती आणि आम्ही पण आलेलो आहोत आज. मोरोशी नाक्याच्या वरतीचे समोरासमोर. आपण नूडल्स सांगितलेले, पार्सल नूडल्स झालेले आहेत आपले वाटतंय. पार्सल घेऊया आणि निघूया. यो मदन मिस्का ऑर्डर द्यायला इथं. तर चला मित्रांनो, आपली ऑर्डर झालेली आहे, आपण निघूया आता.